चला मंडळी, सुरुवात तर छान झाली. याला आता पिशवीत टाकूया.
ए बोनी तीन वाजता तरी चांगल्या भेटल्या.
एवढ्या एवढ्या तरी भेटल्या, एवढ्या भेटल्या पाहिजेत रे.
हा,
ही काठी कुठली?
ते चांगले भेटले.
अशा भेटल्या पाहिजेत. वरती एकच मिळाला ना?
सगळी मेहनत कोणाची आहे माहिती आहे काय?
एक गळ भेटला नाही.
नाही भेटला एकच.
तुझ्या गोप्रोमध्ये ती साईज बघ केवढीशी दिसते. तो हाय बघ केवढा मोठा.
काय किती आहे?
बोटान दाखवतो, कळून दिसत नाही तो.
2 वीत आहे. राज आणि केतन वरती गेले होते. तर हे मशरूम, याला कुठं बोलतात? नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 4 वाजले. तर आपण आता चाललेलो आहे ओढ्यावर. सगळे मित्रमंडळी आले, तर त्यांना जरा मासेमारीचा अनुभव घ्यायचा होता. तर इकडे केतन आहे का रे? इकडे केतन आहे आणि इकडे राज आहे. राजला म्हटलं जरा जाऊया, मासे वगैरे गळाने वगैरे पकडू. ॲक्च्युली मासे पकडताना बऱ्याच पद्धतीने आपण पकडतो. तर आता कसे आहेत, शक्यतो खडस मासा जास्त करून आहे ना, आता गळ लावायचे रात्रीचे, संध्याकाळचे म्हणजे लावून जायचं. रात्रभर त्या गळांना मासे लागतात बऱ्यापैकी, म्हणजे रेशो थोडा कमी असतो पण लागतात. आणि मग सकाळी लवकर जाऊन ते गळ चेक करायचे, म्हणजे काय मासे मिळतील ते मग घेऊन जायचं. असं 2 दिवसाचा हा खास व्हिडिओ आहे. गावाकडची ही पायवाट. आणि अजून जंगलामध्ये करवंद, अळू, आंबे, फणस या सगळ्या गोष्टी आहेत. खाऊ नका रे पोरांनो, करवंद वगैरे भेटली तर हां त्रास होतो.
पानारलेली असतात.
निखिल तुला पहिलं सांगतोय.
होय, आलू खाऊन झाला. आलू खाऊन झाला.
हां हां.
आता अडकला सुद्धा माझ्याला.
तर इकडे सीड, निखिल, सतीश दादा आणि विकास.
तिकडे हे नसतात, इकडं हे नाही ना जे चिपकतात बघ, रक्त पितात ते नाही ना?
काय नाही ते वळू वळू काळू काय म्हणतात नाही ते आमच्या पट्ट्याला नाही.
नाही ना इकडं.
तू ह्याला गेलास ना पाचाडला वगैरे, माचाळ पाचाड ते पुढचं त्या पट्ट्याला ते आहेत वळू, आमच्याकडे नाही ते.
हा माचाळ. हा वरती.
झिरपी वगैरे आता सगळे ॲक्टिव्ह झाल्यात व्यवस्थितरित्या. त्यामुळे आता जंगलात आलो ना आपण की सर्वीकडे पाणीच पाणी. तर या स्टार्टिंगचा जो सोर्स असतो तर या झिरप्या, आणि झिरप्यांचा मिळून मग ओढा होतो, ओढ्यांचा मग नदी, नदी मग समुद्राला जाऊन मिळते. असं हे चक्र असतं पूर्ण पाण्याचं. तर हे मशरूम पण आता जंगलात यायला लागलेत हळूहळू. तर हे पण कुर्टच ना रे, हे कुर्टच आहे. पुढे पुढे मग बाकीची जी काही रोवणं आहेत, चुड्या म्हणा, बाकी हलवी वगैरे ही नंतर मिळतील. आता ही सुरुवात झाली. हळूहळू आषाढी एकादशी वगैरे असते ना त्या काळात ही भरपूर मिळतात. तर ही नदीच्या जवळची झिरपी आहे.
तर इथे थोड्या पिसलांड्या वगैरे पकडायचे आहेत पहिल्यांदा आणि मग त्या गळाला लावून गळ लावून ठेवायचे आहेत. गळ लावण्यासाठी छोटे मासे पकडले जातात, तर पिसलांड्या किंवा छोटे खडस मासे असतील तरी चालतात. तर हा पूर्ण आहे धरणाचा परिसर. तर या बाजूला बरीचशी पहिली गावं होती, पाचांबे, त्याच्यानंतर राजीवली, कुटगिरी अशी बरीचशी होती. तर ती गावं शिफ्ट झालेत, वरच्या बाजूला तिकडे झालेत. पाचांबे इकडे या बाजूला आहेत, बाकीचे अर्धे खाली आरवली पट्ट्याला गेलेत. तर हे पूर्ण खोरं धरणाचं, ही गड नदी. आणि उन्हाळ्यातून तुम्ही बघितलं असतील माझ्या व्हिडिओ, तर इकडे पूर्ण या बाजूला पाणी नसतं, डायरेक्ट त्या टोकाला पाणी असतं. आणि इकडे रॉडने जस्ट चाललं आहे थोडंसं, बघूया. आणि त्याच्यानंतर मग गळ आपल्याला लावायचे आहेत नदीला. या गड नदीला आहे ना झिरप्या अशा बऱ्याच आहेत. तर ही पुढची झिरपी गळाने आपण पकडत होतो, तर जास्त काय मासे पकडता आले ना, तर आता गळ लावू आपण रात्रीसाठी आणि उद्याच बघूया मग. गावाकडे मंडळी असलं ना की असं मासे पकडायचं, खेकडे पकडायचं चालूच असतं. आज आलेलं आहे थोडंसं गळ लावायला. तर ॲक्च्युली पाहिजे तसे आहेत ना ते छोटे मासे नाही मिळत आपल्या, पिसलांड्या किंवा मग खडस मासा, जे काय छोटा मासा पाहिजे गळा लावायला, जेणेकरून मासा लावला ना की सकाळपर्यंत तो चांगला राहतो. म्हणजे मग रात्रभरात कधीही मोठा मासा आला तर तो आपल्याला मिळू शकतो. त्यासाठी मग हे मासे पकडायचे असतात. तर थोडे 10 मासे मिळत आपल्याला. आपल्याकडे गळ आहेत साधारण 20 एक, तर तेवढ्या गळांसाठी मग नाहीच काही तर मग कोके काढायचे आणि कोक्याचा जो आतला गर असतो तो लावायचा. चला मंडळी, आलेला आहे आता नदीवर. चला आता गळ लावूया आणि मग घरी जाऊया. पूर्ण तो गळ एकदम माशात गेला पाहिजे.
मासा पूर्ण गळ गेला पाहिजे ना? निघतच नाही ना एकदा गेला की?
जास्त पाणी आलं तर नाही.
हा, जास्त पाणी आलं तर, नाही तर शक्यतो नाही निघत.
अशा प्रकारे आहे ना मासा प्रॉपर गळाला लावून घ्यायचा आणि मग हे गळ आहे ते शेरणीला वगैरे बांधायचे. इकडे जे झाडं दिसतात ना तुम्हाला, तर मजबूत अशी शेरणी बघायची आणि मग त्याला बांधायचा. त्याच्यानंतर मग सकाळी चेक करायला येऊ मासा लागलाय की नाही. तर अशा प्रकारे हे गळ लावले जातात. शक्यतो पिसलांडी मासा किंवा छोटे मासे किंवा कोके किंवा मग काहीच नसेल तर खोबरं, सुकं खोबरं तुम्ही लावू शकताय. गळाला मासा लावला की मग शेरणी असते. शक्यतो असे जे झोत असतात ना त्या झोताच्या ठिकाणी जाऊन हे गळ बांधले जातात, जेणेकरून कसं झोतालाच मासा आहे ना शक्यतो वर चढतो रात्रीचा. कधी नशीब चांगलं असेल 1-2 तासात पण मासा लागतो. आता हे सगळं नशिबावर अवलंबून असतं. मिळाले तर आपल्याला भरपूर मासे, नाहीतर मग कधी काय काय लागत पण नाही. पण मासेमारी करण्याचा जो काही आनंद आहे तो वेगळा असतो.
तर आता केतन गेलाय तिकडे त्या शेरणीला, तिथे एक गळ बांधून येईल. आता सर्व गळ असे जवळजवळ नाही लावत, टप्प्याटप्प्याने लावले जातात. एक गळ इथे तर दुसरा गळ तिथे, तिसरा गळ त्याच्यावर, असे मग ते लावले जातात. तर ॲक्च्युली तो जो लोंड येतो ना, तर तो लोंडावर आता तिकडे एक गळ लावतोय आता केतन. जेवढा चांगला लोंड तेवढा मासा मिळण्याचा जो चान्स असतो तो जास्त असतो. नदीला पाणी बघा किती आहे, तरी पण आज दिवसभर एवढा पाऊस नाही आहे, त्यामुळे मग पाण्याचं जे पातळी आहे ती कमी झाली आहे. नाहीतर मग जी वरची बाजू दिसते ना तिकडेपर्यंत पाणी असतं. पोरांनो काय करता हो?
बाबा.
पोरं खेळायला लागली.
हे नाही खेळलंय रे.
बाबा.
असं एवढे मोठं
हो, तर या ठिकाणी ॲक्च्युली 3 गळ लावलो आहे, 2 त्या बाजूला आहे, एक आता त्या बाजूला लावूया. त्याच्यावेळी इथे ढोह पण आहे ना, त्या ढोहामुळं मग वरच्या बाजूला इकडे मासे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. नदीमध्ये एक हड्डी दिसले, बहुतेक सांबराची वगैरे असेल. हां नाही, सांबर.
नाही, सांबर. सांबर.
ॲक्च्युली कसं रानामध्ये वाघ बऱ्याच जणांची शिकार वगैरे करतो, तसं नदीच्या पात्रात अशा हड्ड्या वगैरे मिळतात. आपल्या पट्ट्याला कसं आहे मंडळी, प्राणी बरेच आहेत. तर बऱ्याच वेळा सांगत असतो की असं नदीपात्रात जंगलामध्ये फिरताना असं एकटं दुकटं फिरू नका. आज सर्व ग्रुपमध्ये आहोत. आता सगळीकडे असं झरवणी झालं आहे बघा, झरे आलेत सर्वीकडे. तर आता पाण्याची काही कमी नाही, सगळीकडे पाणीच पाणी. तर इकडे खालच्या बाजूस आपण 4 गळ लावलेत. आता थोडं वरती चाललो आहे, वरती थोडेफार लावू, कारण 20 एक गळ आहेत ते आपल्याला लावायचेच आहेत. आणि काही काही स्पॉट आहेत, त्या स्पॉटला कसं मासा मिळण्याचे चान्सेस जास्त आहे, त्या ठिकाणी शक्यतो आपण जास्त प्रकारे गळ लावतो. आता इकडे वरच्या बाजूस चाललो आहे. नदीला एक दिवस पाऊस पडला नाही तर थोडंसं पाणी कमी झालं आहे, पण हा जो काही लोंड आहे ना पाण्याचा तो कमी नाही आहे बरं का, उभं नाही राहू शकत तुम्ही, एवढा लोंड आहे तो. तर आता कोके पण शोधायला लागतील, मासे मिळाले नाहीत आपल्याला जास्त छोटे, तर कोके तरी पकडून ते तरी गळाला लावले तरी हरकत नाही. वातावरण बघा कसं झालं आहे, पाऊस पण कधी पण येऊ शकतोय, पण आज पाऊस एवढा पडला नाही आहे त्यामुळं निवांत आहे. आणि नदीचं पात्र बघा केवढं मोठं आहे, दिसतंय का?
आणि ही वर्षभर वाहणारी नदी आहे, एकदम आटत नाही, पाणी असतं. कसलं जात आहे पाणी एकदम निवांत. कडे कपारीतून हे पाणी येतं आणि असंच आता हे निरंतर वाहत राहणार. ॲटलिस्ट फेब्रुवारी मार्चपर्यंत या नदीला पाणी असतं, नंतर मग डोहाडोहातून पाणी असतं. की तो जंगलात वगैरे येत आहे ना, तर असं खायला काहीतरी आणि पाण्याची बॉटल, जर तुम्हाला हे पाणी जमत नसेल तर, अदरवाईज अरे पावसाळ्यात काय टेन्शन नाही, झऱ्याचं पाणी भरपूर असतं,
पण मी आता आहे ना तोच पाणी तोंडावर मारला, म्हणजे पाणी प्यायलो पण तो, काही टेन्शन नाही, फ्रेश उलट.
काय टेन्शन नाही. हां तर या काय चिवडा आहे ना, चिवडा फरसाण खायला या. असं मंडळी सुंदर वातावरण आणि त्याच्यामध्ये खातोय आपण चिवडा. क्या बात. मागापासून मिळत नव्हते, वाटलेलं गळाला आता मासा आहे की नाही, वरच्या या झिरपीमध्ये मिळाला मासा.
अंदाज
बरं
भरपूर आहे. आता काढले कपडे फुल तयारी करायला, आता थोडी नाही उद्या.
वा,
हा चुप का.
हा खातात, फ्राय करायचे.
ते पण खातात ना.
फ्राय करून चांगलं लागतं. मासे आहेत तर कोके कशाला.
कोका जात नाही, मासा लगेच जातो. आणि बारीक बारीक मासे आहेत ना, खाऊन टाकतात. कोका लगेच जात नाही.
हा, एकूण किती गळ आहेत आपल्याकडे?
गळ 16 आहेत.
लक्ष ठेव माझ्याकडं.
असतात भरपूर, एक 30 एक गळ असतात, पण बांधलेत नाही.
खाली कोके पण मिळत नव्हते आणि मासे पण मिळत नव्हते. आता वरच्या बाजूला मासे पण मिळाले आणि कोके पण मिळाले, दोन्ही गोष्टी झाल्या. पाऊस पण आलाय बारीक बारीक.
मासे पहिल्यासारखे नाही रे. तीन वाजता तरी चांगल्या भेटल्या.
एवढ्या एवढ्या तरी भेटल्या, एवढ्या भेटल्या पाहिजेत रे.
ही काठी कुठून आली? अरे आता आली शेवटला.
घाण करून गेली. बाहेर घेतलंस का?
लय मस्त भेटले आता पण.
ह्याच्यात चांगल्या भेटल्या, वरनं आणल्या होत्यास ना एकदम.
अजून भेटतील याच्यात.
अजून भेटलो अर्ध्या परत गेल्या ना मगाशी.
वरती गेला आता. आता खाऊ द्या. घेऊन गेलं हच. लावली पण आहे बघ.
काय ना,
गेली.
हा खवल आहे हा बघा, असा हा खवल्या मासाला टिपका असतो.
ही बघ एक.
चांगले भेटले.
अशा भेटल्या पाहिजेत.
हा, मारूया काय वरती एक?
वरती एक झोल मारूया परती.
वरती जाऊया आता. मला तर ढावात बोट खडस असेल, ढाव मोठा आहे.
असतील, खडच येत नसतील खाली.
एका दगडीत याला उमेद
आले तरी हे परत जातील.
मग यातल्या पण अर्ध्या गेले रे, कारण मग आम्हाला
गेले.
रत्न्यामुळे गेला.
दिसल्या म्हणजे आल्या फटफट फटफट आल्या आणि परत रिटर्न गेला, परत त्या शेवटच्या याला आल्यानंतर.
हा.
अशा झिरप्यांमधून आहे ना मासे, या ज्या पिसलांड्या आहेत त्या अशा व्यवस्थित मिळतात. एकदम भित्रा मासा जो असतो तो ही पिसलांडी. तर तिकडून जाळं पकडलं की त्या बाजूने वरून दगड्या मारल्या तरी मासे मिळून जातात. कुठे पकडायचे आहे?
तांबाड मोडले.
झाड बघा कसं आहे. तर या याच्यामध्ये काय जास्त पिसलांड्या मिळाल्या नाही आपल्याला, थोड्याफार मिळाल्या, त्या काढून घेऊ, निघूया. आता काय गळ लावून झालेत, उद्या सकाळीच येऊ आणि बघू गळाला किती मासा लागलाय. आता तरी पिसलांड्या बऱ्यापैकी मिळाल्यात. ह्या फ्राय करून चांगल्या लागतात, शिजवून काय एवढी मजा नाही, पण फ्राय मस्त लागतात. मगाच्याच मस्त. अरे पायाखाली भरपूर लागत होतं, रिटर्न झाले की नाही माहिती नाही. चला आज गळ लावलेले आहेत, थोडेसे मासे पण पकडले आणि उद्या बघूया सकाळी 5:30ला यायचं आहे, त्याच्यानंतर बघू काय भेटतं ते. तर मजा आली, मजा गेलीत काय रे?
मग
हां मजा आली ना?
मजा आली, जाम मजा आली आणि थंडगार पाण्यात जास्त मजा आली.
हां हे पोहत होते, बोलो तिथे काय एक सेफ डो आहे, तिथे मजा करा.
हो, मस्त वाटलं.
आम्ही वर गेलेलो मासे पकडायला.
आणि आता दाट झाडी आहे, एकदम खतरनाक जंगलात जायचं आम्हाला. तर
आता बघा काळोख झाला ना, तसं जंगलात अजून काळोख वाटतो.
फोटो काढून बघ ना, एकदम भारी काळ.
मस्त आहे एकदम, मजा आली विकास.
खूप खूप खूप.
चला
लय नशेमध्ये बघ.
नाही नाही म्हणता शेवटी पाण्यात उतरलोच आम्ही.
गेला असं शेवटी ना.
तिकडे बघा, आपण फोटो काढायचा.
चला चला आता उद्या सकाळीच भेटू 5:30ला. काळोख पडलाय, आता पटापट वरवर जाऊया आणि गाडीने घरी. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 5:30 वाजलेत. डॉट 5:30ला परत नदीवर जायचं ठरलेलं आहे, त्यामुळे सर्वजण उठलेत. झोप झाले नाही, कारण गावाकडे आल्यानंतर जरा झोप बऱ्यापैकी लागते. तर उठलेलं आहे, जरासं फ्रेश, फक्त ब्रश केलेलं आहे आणि आता सेट नदीवर चाललो आहे.
आम्ही चाललोय आज सकाळी लवकर, मासे बघायला भेटतायत काय.
गावाला आराम करायला आलो आहे आणि
गावाला आराम करा, आराम विषय नाही काय, गावाला विषय घन आहे एकदम.
काय नाही, बघूया. 6 वाजले असतील आता लगभग, उजेड झालाय बघा. म्हणून 5:30ला निघण्याचं हेच कारण. कसं आहे, मासाला एकदा जेव्हा थोडं कमी उजाडलेलं असतं ना तेव्हाच मासा लागला असेल तो काढायला बरा. एकदा उजाडलं चांगलं की मग मासा तडपडायला लागतो आणि मग तो एकदा चांगला उजाडला ना की मासा मग निघायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात निघतात पण बरेच जण. पाणी कायच्या काय कमी झालं, रात्रभर पाऊस पडला नाही वाटतं. हा जो टायमिंग आहे ना त्याला पाखरं वगैरे सर्व उठायचा टायमिंग. आवाज बघा, मला वाटतं 3-1 किलोचा आहे. 3 किलोचा आहे रे, 3 किलोचा. हा सुरुवात चांगली झाली. हा बघ,
अरे
आताच लागला असेल बहुतेक.
लागला रे मजबूत साईज वगैरे.
<laughs>
म्हणजे हा रात्रभर लागला असेल ना तेवढा.
नाही ताजा असेल हा. रात्रभर जरा गारटतात.
रात्रीचं नाही.
हातात लागलाय तो.
चला मंडळी, सुरुवात तर छान झाली. याला आता पिशवीत टाकूया, त्याच्यानंतर पुढचे गल आहेत ते चेक करायचे आहेत.
ए बोवणी झाली.
अजून एक आहे, लगभग तेवढाच आहे ना. हा थोडा छोटा आहे, हा खडाच आहे. हो
केवढा बघ,
लगभग तेवढाच आहे.
बाजूला ठेव त्याच्या.
पिशवीत टाकतं चला.
साईज सेम आहे हा?
लगभग सेम आहे. चला मंडळी, 2 तर झालेले आहे, सुरुवात चांगली झाली. आता वरती बघूया. चला अजून एक लागलेला आहे, तो पण मला वाटतं आहे बऱ्यापैकी. स्टाईल बघा कशी आहे, पाण्यात काढत नाही, पाण्याच्या बाहेर काढतोय. म्हणजे कसं पाण्यात त्यांना ताकद भरपूर असते, पाण्याच्या बाहेर थोडंसं पटकन काढू शकतो. चांगली बाई, तुम्हाला एन्जॉय चांगला झाला, एन्जॉय चांगला झाला तुमचा. वरती एकच मिळाला ना?
सगळी मेहनत कोणाची आहे माहिती आहे काय?
एक गळ भेटला नाही, आपले पण 2 गळ भेटले नाही.
नाही भेटला एक? हा ना केतन.
चेतन भाऊ, काय नाव आहे? केतन. केतन भावाची मेहनत आहे सगळी.
आज ॲक्च्युली सकाळी आपण आलो ना तर असे मासे मिळाले की जरा मस्त वाटतं. तर हे सर्व खडस मासे आणि हे इथं पातं आहे आणि मस्त चविष्ट आहे. ही मादी आहे बघा, ही मादी आहे, ही मादी आहे. तर अंडी वगैरे असणार आतमध्ये मस्त.
तुझ्या गोप्रोमध्ये ती साईज बघ केवढीशी दिसते. तो हाय बघ केवढा मोठा.
मोठा आहे, किती आहे?
बोटन दाखवतो, कळून दिसत नाही तो.
2 वीत आहे.
2 वीत का तो, ती तो 2.5 वीत आहे.
हा जास्त आहे, हा मोठा आहे. मजा आली ना?
काहीतरी एक्स्ट्रा म्हणजे अनप्लॅन ट्रिपमधली काहीतरी धमाल. ॲक्च्युली असंच ह्या ट्रिपमध्ये काय करायचं काय माहिती नाही.
निघेपर्यंत प्लॅनिंग काय नव्हता, जायचं फक्त झोपायचंय.
अचानक मासेमारी झालेली आहे, गावचा फेरफटका झाला आहे. अजून बघूया काय काय. 2-3 दिवस राहणार आहे आपण आणि घराचे कामं करायला आणले त्यांना खरं तर.
हाड्या उचलाला.
आता आज नाही तर उद्या सकाळी सामान पण येणार आहे, तेव्हा पण जरा मदत लागणार आहे त्यांची. आता वरती केतन आणि राज गेलेत गल काढायला, कारण काय पाऊस वगैरे आला ना तर मग गळ वाहून पण जातात बरेचसे आणि पाणी जास्त असल्यावर तिथे जाता पण येत नाही. तर गल काढूया, संध्याकाळी वगैरे ते येतील परत. राज आणि केतन वरती गेले होते. तर हे मशरूम, याला कुर्टं बोलतात. हे कुर्टं कसं 2-3च मिळतात, जास्त मिळत नाहीत. आणि परत एक मासा घेऊन आला आहे. हो का, वरचा एक गलाला राहिलेला तर तो एक मासा आणला, म्हणजे टोटल आता झाले 7.
7 झाले.
आणि हे मासे आपण काल नेले होते माहिती आहे का, याला पिसलांडी बोलतात. गळ काढून घराकडे नेतोय आणि अशा प्रकारे परत ठेवायचे. आता ते मिक्स झाले ना मग प्रॉब्लेम होतो. घरी जाताना इकडे पाय दिसतात का गौरेड्याचे, मी सकाळी नव्हतं आणि आता पाय दिसत आहेत. म्हणजे आपण खाली गेल्यानंतर तो वर या वाटेनच आला, रस्त्याने पासिंग झाला वाटतं, वरच्या बाजून आला असेल. तर असं म्हणजे ॲक्च्युली जंगलामध्ये कसं आहे, आमच्याकडे भरपूर प्राणी आहेत, बऱ्याच वेळा सांगतो हिंस्र प्राणी आहेत आणि रानगवा वगैरे आहेत ना, हे कसे थोडे रागीट असतात, त्यामुळं बऱ्याच वेळा अटॅक करण्याचा प्रयत्न करतात. बाकीचे बरेच प्राणी आहेत. बिबट्या पण आम्हाला दिसल्या होता, अशी रेकॉर्डिंग नाही झालं पण या पोरांना बिबट्या बघायला मिळाला, मासे मिळाले, सगळे एन्जॉय घेतली, बरं झालं, चांगली ट्रिप झाली. तर आता आहे ना छान मासे मिळालेले आहेत आपल्याला, टोटल 6 खडस आणि 1 पात. तर आता घरचा रस्ता धरायला लागेल. आज वातावरण पूर्ण मोकळं आहे, पाऊस नाही येणार बहुतेक, क्लीन आहे एकदम, ढग जरा पण दिसत नाहीत. तर चला मंडळी आता निघूया घराकडे. आम्ही तिघंजणच आलो वर, बाकीचे येत आहेत आणि केतन आणि राज पण आलेत. सतीज आणि सीड आहेत ते पाठीमागे आहेत, दमले वाटतं. चला आता निघूया घराकडे. तर हा पूर्ण ओव्हरऑल फिशिंगचा व्हिडिओ होता. गावाकडे असं हे गळ लावून मासे कसे पकडले जातात त्याचा एक खास व्हिडिओ, आणि सकाळी आल्यानंतर मासे मिळाले मग भारी वाटते. आता आता घराकडे जातोय, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. मजा आली काय भावानो?
अरे फुल
आम्ही मजा करतच आलोय.
कुठं पाठी होतात दोघं जणच?
पार्टी मस्त आनंद घेत आलो.
आम्ही बघत होतो गाव्याचे पाय दिसत होते, दिसते
अरे निसर्ग,
हा,
काय बघत होतो.
हां अरे मजबूत, आपण गेल्यानंतर गेलेत ते
गाव्यात
फ्रेश आहेत. मी बोललो बैल कुठून आला?
फ्रेश एकदम.
बैल
बैलाचा पाय एवढूसा होता, एवढा मोठा होता,
बैल नाही, ह्याचे मोठे असतात, मोठे पाय असतात.
मोठा होता.
मोठा पाय होता.
असो चला निघूया, निघायचं
जायचा काय घरी? आता जायचंच आहे काय? वाट बघतात दोघे.
चला आता जायचं तर इथे थांबून काय करणार, चला.
आज भाकरी खाऊ चल.
हां आणि आहे ते करूया. तोंड धुतलीत काय भाकऱ्या खायला?
मी ब्रश घेऊन आलो.
हां.
ब्रश कोलगेट कुठे? ना ब्रश होता, मग असा असा केला.